मावळ तालुक्यातील कुंडमाळा या प्रसिद्ध पर्यटनस्थळी रविवारी झालेल्या दुर्घटनेला प्रशासन जबाबदार असल्याचं बोललं जातंय. 30 वर्षापूर्वीचा पूल जीर्ण झाला होता. या ठिकाणी नवीन पूल बांधण्याची स्थानिकांची अनेक वर्षापासूनची मागणी होती. मंजुरी मिळाल्यानंतर काम सुरू करण्याबाबतचा आदेश काढण्यात वर्ष निघून गेला. आसपासच्या गावातील ग्रामस्थांचे दळणवळण, पर्यटकांच्या दृष्टीने आकर्षण असणारे पर्यटन स्थळ यामुळे या ठिकाणी पुलाचे काम तातडीने होणं आवश्यक होतं. मात्र लाल फितीच्या कारभारामुळे पुलाचं काम रखडल्यानं या दुर्घटनेला प्रशासनच जबाबदार असल्याचा सूर व्यक्त होतोय. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. 30 वर्षापूर्वी तत्कालीन आमदार रूपलेखा ढोरे, तत्कालीन खासदार स्वर्गीय अण्णा जोशी, त्यानंतरच्या काळात तत्कालीन आमदार स्वर्गीय दिगंबर भेगडे यांच्या प्रयत्नातून या पुलाचं काम झालं होतं. हा पादचारी स्वरूपाचा लोखंडी पूल असताना यावरून दुचाकीची ये जा सुरू होती. इंदुरी, कुंडमाळा, सांगुर्डी, शेलारवाडी, देहू रोड या भागातील नागरिकांच्या दृष्टीनं ये जा करण्यासाठी हा मार्ग सोयीचा होता. त्यामुळं इथं नवा पूल व्हावा अशी अनेक वर्षापासूनची मागणी होती. या संदर्भात आमदार सुनील शेळके यांनी कुंडमाळा येथे नवीन पुलासाठी निधी मिळण्यापासून ते वर्क ऑर्डर निघेपर्यंत सतत पाठपुरावा केला. कुंडमाळा इथल्या नवीन पुलासाठी कधीपासून पाठपुरावा सुरू होता ते आता पाहूया. 3 फेब्रुवारी 2022 उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे निधीची मागणी केली. 2 डिसेंबर 2022 सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे निधी मागितला. 11 जुलै 2024 अर्थसंकल्पात निधीची तरतूद करण्यात आली. 19 सप्टेंबर 2024 तांत्रिक मान्यता मिळाली. 10 जून 2025 कामाची वर्क ऑर्डर निघाली. परंतु दुर्दैव म्हणजे काम सुरू करण्याचा आदेश निघाल्यानंतर 5 दिवसांनी कुंडमाळा इथे ही दुर्घटना घडली. आतापर्यंत 4 मृत्युमुखी पडलेत, 50 पेक्षा अधिक पर्यटक जखमी झालेत. यात अनेक जण वाहून गेल्यानं मृतांचा आकडा वाढण्याची भीती वर्तवली जाते. तळेगाव दाभाडे पोलीस या दुर्घटनेचा कसून तपास करतायत. तसंच जिल्हा प्रशासनानं चौकशी करण्यासाठी 6 सदस्यांची समिती स्थापन केली आहे. ही समिती जिल्हा प्रशासनाला अहवाल सादर करणार आहे. यासाठी 15 दिवसांची मुदत दिली आहे. मात्र या ठिकाणी झालेल्या पर्यटकांच्या गर्दीला आणि हुल्लडबाजीला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जातोय. हा पूल कमकुवत असल्यानं व येथील रांजण खळगे धोकादायक असल्यानं या ठिकाणी पर्यटकांना येण्यास बंदी असणं अपेक्षित होतं. तसंच संबंधित पूल हा कमकुवत असल्यानं या पुलावरून ये जा करू नये असा फलकही या ठिकाणी लावण्यात आलेला होता. असं असतानाही इतक्या मोठ्या संख्येनं पर्यटक येतात, पुलावरच हुल्लडबाजी करतात. वास्तविक या पुलाच्या एका बाजूला MIDC पोलिसांची हद्द तर दुसरीकडे तळेगाव दाभाडे पोलिसांची हद्द आहे. तसेच डिफेन्सचाही भाग येतो. मग दिवसेंदिवस अशा धोकादायक ठिकाणी वाढणाऱ्या पर्यटकांच्या गर्दीला किंवा स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार इथं रात्रंदिवस चालणाऱ्या हुल्लडबाजीला जबाबदार कोण? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.